नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत मी शिवाजी चव्हाण पाहूयात आजच्या ठळकगडामध्ये रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निलेशजी करमुडी सर प्रदेशाध्यक्ष हनुमान गुत्रा सर कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण महिला आघाडी अध्यक्षा रेणुका बोरा मॅडम व सर्व टीम यांनी मागणी केली आहे महाराष्ट्रातील सर्व बोगस डॉक्टरांवर योग्य ती कारवाई व्हावी व महाराष्ट्रातून बोगस डॉक्टरांचा निपांत करावा जेणेकरून रुग्णांच्या जीवाशी खेळल्या जाणार नाही रुग्णांची हेळसांड होणार नाही पाहुयात विस्तृत व्रत नमस्कार मी ॲडव्होकेट निलेश करमुळी संस्थापक अध्यक्ष रुग्णहक्क संरक्षण समिती व्हिडिओ करण्यामागचं कारण हे आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगट डॉक्टरांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे तसंच लातूर जिल्ह्यामध्येही बोगट डॉक्टर प्रत्येक गावागावामध्ये जे की बंगाल राज्यातून आलेले बंगाली बोगट डॉक्टर यांचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये खूप प्रमाणात वाढलेलं आहे आणि ते ग्रामीण भागामध्ये कोणतीही वैद्यकीय पदवी नसताना रुग्णांना उप उपचार करून रुग्णांचं आरोग्य धोक्यामध्ये आणत आहे याबद्दल रुग्ण हक्क संरक्षण समितीने अनेक तक्रारी प्रशासनाकडे यापूर्वीही दाखल केले होते आणि तेव्हा प्रशासनाने शोध मोहीम राबवून त्यांच्यावर कारवाई केली होती पण ही शोध मोहीम जवळजवळ दवल दवल आता सात वर्ष झाली कुठल्याही प्रकारची शोध मोहीम प्रशासनाने राबवली नाही आहे ह्याचा परिणाम असा झालेला आहे सध्यात की या बोगट डॉक्टरांचे प्रमाण पहिले प्रत्येक गाव दोन तीन गावामध्ये एक बोगट डॉक्टर यायचा बंगाली तर ह्या कारवाई न केल्यामुळे आज या तारखेला प्रत्येक गावामध्ये दोन तीन ते तीन बोगट डॉक्टर हे कार्यान्वित झालेले आहेत प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष घालावे आणि या बोगट डॉक्टरांवर त्वरित कारवाई करून त्याची शोध मोहीम राबवून त्यांच्यावर एफ आय आर दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचे निवेदन आज रुग्णा संरक्षण समितीच्या वतीने लातूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे तसेच हे, बंगली है। दरश्य हे बोगस डॉक्टर फक्त बंगालीच नाही तर महाराष्ट्रीयन पण काही प्रमाणात आहेत बरेचसे काही व्यक्ती हे फिजिओथेरपी पॅथॉलॉजी याची बोगस पदवी दाखवून काही खाजगी दवाखान्यामध्ये पण व्यवसाय किंवा नोकरी करत आहेत आणि त्याची पडताळणी कुठलीही हॉस्पिटल न करता त्यांना कामावर ठेवत आहे जे की कुठेतरी कंपाऊंडर म्हणून असतात आणि पुण्यानंतर अशा दवाखान्यामध्ये कुठलेही बोगस वैद्यकीय पदवीचे प्रमाणपत्र दाखवून अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये वगैरे ते डॉक्टर म्हणून नोकरी करत आहेत आणि ते रुग्णांवर उपचार करत आहेत इंजेक्शन देत आहेत जे की त्यांना कुठलंही ज्ञान वगैरे नसतं त्याच्यामुळे हे रुग्णांचे आरोग्य धोक्यामध्ये आलेलं आहे त्यामुळे प्रशासनाने लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका अहमदपूर तालुका उदगीर तालुका औसा तालुका निरंगा तालुका तसेच लातूर तालुका आणि लातूर शहर यामध्ये बोग डॉक्टरांची आम्ही जी त्यांना लिस्ट दिलेली आहे प्रशासनाला प्रशासनाकडे पण ही लिस्ट आहे त्यांनाही माहिती आहे की बोगो डॉक्टर कुठे आहेत काय नाहीत काय करतात त्यांच्यावर कारवाईचं मोहीम राबवून ह्या गोगोट डॉक्टरांचं समूळ उच्चाटन करून जे पदवीधारक प्रामाणिकपणे वैद्यकीय व्यवसाय करतात त्यांना न्याय द्यावा आणि रुग्णांनाही न्याय द्यावा कारण रुग्णांना माहीत नसतं की कोणता डॉक्टर ओरिजिनल आहे कोणता डुप्लिकेट आहे कोणाकडे पदवी आहे कोणाकडे पदवी नाही आहे तर दवाखान्याचा बोर्ड वाचला की डॉक्टर आहे असं समजून त्याच्याकडं आपलं शरीर ताब्यामध्ये देतो आपला इलाज ताब्यामध्ये देतो आणि त्याचा ते अपुरे ज्ञानाचा मुळे पण कोणतं इंजेक्शन दिलं काय नाही हे कुठलंही पडताळणी न करता त्याच्यावर स्वतः इलाज करून घेतो आणि स्वतःचं आरोग्य धोक्यामध्ये टाकतो जेणेकरून हा एक प्रकारे रुग्णावर अन्याय या शासन याबद्दल या, या गोष्टीमध्ये सतर्क राहून आरोग्यासाठी रुग्णांच्या आरोग्यासाठी तात्काळ बोगट डॉक्टरवर कारवाई करण्याची पावले उचलून त्यांच्यावर कारवाई करावी ही रुग्ण कसंक्षण समितीच्या वतीने आज निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे जनतेनेही अशा भोगोल डॉक्टरांपाशी न जाता चांगल्या वैद्यकीय बाजूधारक यांच्याकडे आपलं उपचार करावे डॉक्टरांना जनतेने रुग्णांनी डॉक्टरांना त्यांची वैद्यकीय पदवी वगैरे काय आहे कोणती आहे हे विचारणा करावी तो त्याचा अधिकार आहे हे पण मी ह्या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो रुग्ण जागृती करणे हे रुग्णा संरक्षण समितीचं कार्य आहे आणि ते आम्ही वेळोवेळी करत आहोत कुठल्याही रुग्णाला कोणी फसवू नये आणि फसवणूक करून कोणी उपचार करू नये ही पाठीमागची भावना आहे लातूर तालुक्यातील अनेक गाव नावा सांगता येतील जसं की काडगाव आहे गादवड आहे तांदुळजा आहे आर्वी आहे भुईसमुद्र आहे शिराडून आहे कुर्गा आहे गावे नाही तर असे अनेक गावे रणापूर तालुक्यातील अनेक गावे आहेत निलंगा तालुक्यातील आहेत उदगीर तालुक्यातील आहेत अहमदपूरमध्ये आहेत ह्या सर्व तालुक्याच्या ठिकाणी मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी हे बोगट डॉक्टर शोध समित असतात त्यांनी त्यांना हे अधिकार आहेत त्यामुळं जिल्हा प्रशासनाने जिल्हा आरोग्य प्रशासनाने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याने आणि मान्य जिल्हाधिकारी यांनी तात्काळ या संदर्भात कारवाईचे आदेश देऊन तात्काळ कारवाई करावी अन्यथा रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने या संदर्भात आरोग्य प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल आणि बोगो डॉक्टरांना पाठीशी घालणे आरोग्य प्रशासनाने सोडावे अन्यथा कारवाई त्याच्यात करावी हे प्रशासनाने दाखवून द्यावे की आम्ही रुग्णांबद्दल तिथे सतर्क आहोत आणि किती आम्ही काळजी करतो या बोगो डॉक्टरांना तात्काळ कारवाई करावी पुन्हा एकदा मी निवेदन करतो ह्या व्हिडिओद्वारे प्रशासनाला धन्यवाद आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात नमस्कार